दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथे जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत IT park उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत IT park उभारण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. NTPC साखर कारखाना आणि विमानतळ विभाग यांनी तांत्रिक अडचणी सोडवण्यास सकारात्मक भूमिका घेतल्याने प्रकल्पाला वेग आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हा प्रशासनाने शहरातील 5 जागांची पाहणी करून IT उद्योजकांना आवश्यक असलेल्या सर्व सुविधांचा विचार करून होटगी येथील जागा अंतिमतः निवडली. या संदर्भातील प्रस्ताव शुक्रवारपर्यंत शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. औद्योगिक वसाहत महामंडळ या प्रकल्पासाठी 2388 रुपये प्रति चौरस फूट दराने जागा विकासाचा आराखडा तयार करत आहे. सुमारे 36 कोटींची गुंतवणूक रस्ते, पाणी आणि इमारत बांधकामावर होणार आहे. तसेच जिल्हा प्रशासन जलसंपदा विभागाकडून जागेसाठी सुमारे 3.5 ते 4 कोटी रुपये देणार आहे. हा 50 हेक्टरचा IT park पुढील 2 ते 2.5 वर्षात पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बाहेरील अनेक IT कंपन्या येथे आपले प्रकल्प सुरू करतील आणि त्यामुळे सुमारे 45,000 युवकांना रोजगार संधी उपलब्ध होणार आहे. दरम्यान सिद्धेश्वर कारखान्याने वेस्टवर प्रक्रिया करण्याच्या उपाययोजना सुरू केल्यामुळे वासाच्या समस्या कमी होतील. NTPC धूळ नियंत्रणासाठी पावले उचलत असून विमानतळावरील फ्लाईट मार्गातही आवश्यक बदल केल्याने अडथळे दूर होणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.